महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
बास्केटबॉल खेळाची संस्कृती वाढावी, बास्केटबॉलला प्रोत्साहन मिळावं, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना खेळामध्ये प्रगती करता यावी हा विचार प्रमाण मानून गेली बेचाळीस वर्ष समृद्ध परंपरा ठेवण्यात आली आहे. पुरुषांच्या निमंत्रित राज्यस्तरीय बास्केटबॉल स्पर्धा उद्घाटन समारंभामध्ये प्रमुख पाहुणे.
यशवंत झपके साहेबांच्या त्रेचाळीसाव्या स्मृती दिनानिमित्त आयोजित बास्केटबॉल स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे सर्वांचे नेते बाबुराव गायकवाड साहेब, माझे मित्र आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते बाबासाहेब देशमुख, आदरणीय झपके सर, मंगळवेढा सांगोला विभागाचे D Y S P Vikrant Gaikwad साहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, तालुका क्रीडा अधिकारी सत्यम जाधव, माळशिरस तालुक्याच्या क्रीडा अधिकारी सुप्रिया गाढवे, सुहास वनराव, नागेश तेली, बाळासाहेब तेली, प्राचार्य अमोल गायकवाड, अंकलगी सर, सोलापूर बास्केटबॉल असोसिएशनचे सेक्रेटरी शफी सर, वन अधिकारी वनिता इंगोले, विश्वेश झपके, महेश नलोरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय अतिथी, या विद्यालयाचे सर्व प्राध्यापक, बाहेरून आलेले सर्व खेळाडू आणि या शाळेचे विद्यार्थी बंधू भगिनी, गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काही बास्केटबॉलचे ग्राउंड चालतात त्यात सांगोल्याचं ग्राउंड हे एक सातत्याने आणि सलग चालणारं ग्राउंड आहे. यात सर्वात मोठं योगदान झपके सरांचं आहे की या ठिकाणच्या क्रीडा शिक्षक आणि क्रीडाप्रेमींच्या मागं तुम्ही सातत्याने उभा राहिला आणि बास्केटबॉल टिकवलं. सोलापूर, अकलूज आणि सांगोला या तीन ठिकाणीच बास्केटबॉल खेळलं जातं आणि तीस तीस चाळीस चाळीस वर्ष सातत्यानं एक खेळ टिकवणं. सुरुवातीला हे मातीचं बास्केटबॉल ग्राउंड होतं, नंतर टारचं झालं, नंतर सिमेंटचं झालं. आता कुठल्याही संस्थेनं भक्कमपणाने क्रीडा शिक्षकाच्या मागं उभं राहिलं तर नक्कीच ते क्रीडा शिक्षक आपलं योगदान दिल्याशिवाय राहत नाहीत. आणि या बाबतीत झपके सरांनी कायम मी पाहिलेलं आहे, लहानपणापासून बघतोय. म्हणजे मी हँडबॉल आणि फुटबॉल प्लेअर आहे, परंतु माझा धाकटा भाऊ सत्यशील हा इथं नेहमी खेळायला यायचा आणि आमच्या अकलूजच्या टीम्स यायच्या, त्यामुळे मी यायचो. म्हणजे प्रमुख पाहुणा व्हायच्या आधीपासून येतोय मी इथं. आणि गेले पाच सहा वर्ष सातत्याने सर मला बोलवतात. मी स्पोर्ट्सची आवड असल्यामुळे सातत्याने येत राहिलेलं आहे. राजाश्रय क्रीडा क्षेत्राला असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याशिवाय पुढं जाऊ शकत नाही. आणि माझ्या अनुभवातून मी सांगतो, विशेषतः विद्यार्थ्यांना सांगतो, मुलांना पण आणि मुलींना पण, जेवढं अभ्यासाला महत्त्व देत आहे तेवढं स्पोर्ट्सला सुद्धा महत्त्व दिलं पाहिजे. आपण ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर कुठली तर अकॅडमी शोधतो आणि मग पोलीस भरती, मिलिटरी भरती ह्याच्यावर आपला फोकस असतो. परंतु शालेय जीवनातच जेव्हा आपल्याला ह्या संधी उपलब्ध होतात तर आपण जास्त पद्धतीने तयार होऊ शकतो आणि पालकांचे पैसे मोठ्या प्रमाणावर वाचू शकतो. प्रायव्हेट संस्थेत जाऊन मग पोलीस भरतीची तयारी करायची किंवा मिलिटरीची भरतीची तयारी करायची आणि तिथं पालकांचे पैसे खर्ची पाडायचे. शालेय जीवनापासून जर आपण स्पोर्ट्समध्ये राहिलो आणि जिल्हा, राज्य आणि नॅशनल लेवलचे जर सर्टिफिकेट्स मिळाले तर भविष्यात शासकीय नोकऱ्यांमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. कुठल्याही शासकीय भरतीमध्ये स्पोर्ट्ससाठी पाच टक्के स्पोर्ट्स कोटा हा शिल्लक आणि त्याची एक्झाम वेगळी होती. म्हणजे एम पी सीच्या जरी परीक्षा द्यायला गेला तुम्ही तर त्याला स्वतंत्र परीक्षा आहे, स्पोर्ट्सचा कोटा वेगळा आहे. आणि आवर्जून सांगतो की मी माळशिरसला ॲथलेटिक्स, हँडबॉल, क्रिकेट अशा विविध खेळांचं कायम आम्ही कोचिंग कॅम्पस चालवतो. ह्या वर्षीपासून आम्ही हॉर्स रायडिंग एक गेम इन्क्लूड केलेला आहे. तर याच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यामध्ये रग्बी असेल, या सर्व खेळांच्या माध्यमातून आत्तापर्यंत जवळजवळ सत्तर मुलं एकट्या माळशिरस तालुक्यातून पोलीस भरती झालेली आहेत आपल्या सोलापूर जिल्ह्यात. आरणला आपण आर्चरी चालवतो जिल्ह्याची, तर आरणच्या माध्यमातून माढा तालुक्यामध्ये जवळजवळ आत्तापर्यंत वीस एक मुलं पोलीस आणि महसूल विभागात स्पोर्ट्स कोट्यातून जॉईन झालेले आहेत. आता एक मुलगा रणदिवे म्हणून आहे, आरणचे रणदिवे सर आहेत, तो नॅशनल खेळाला गोल्ड मेडलिस्ट राहिला. आज तो चाकूरला नगरपालिकेचा सी ओ आहे स्पोर्ट्स कोट्यातून. म्हणजे पालकांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि शिक्षकांनी सुद्धा दिलं पाहिजे. माझं तर म्हणणं आहे संस्था चालकांनी आता विशेषतः लक्ष घातलं पाहिजे.
पहिली ते पाचवी आणि पाचवी ते दहावी ॲव्हरेज जी मुलं आहेत, टॉपर्स जाऊ द्या, पहिली दहा जाऊ द्या सर, तर ॲव्हरेज मुलं जी आहेत दहाच्या खाली किंवा वीसच्या खाली, त्यांच्याकडे ही क्षमता आहे स्पोर्ट्स. त्यांच्या पालकांचं आपण काउन्सिलिंग केलं पाहिजे आणि या मुलांच्या स्पोर्ट्सवर फोकस केलं पाहिजे. आणि ह्या स्पोर्ट्सवर फोकस केलं, प्रत्येक त्यांच्या आवडीच्या अनुसार, त्यांच्या शारीरिक क्षमतेनुसार आपण जर स्पोर्ट्सवर लक्ष दिलं आणि त्या मुलांना नॅशनल आपण घडवू घडवू शकलो, इंटरनॅशनल प्लेअर घडवू शकलो, तर चांगल्या नोकऱ्या त्यांना शासकीय नोकऱ्या भेटू शकतात. तर ह्याच्यावरती सुद्धा स्पोर्ट्स टीचर्सनी आणि अकॅडमिक टीचर्सनी फोकस करावं. आणि अकॅडमिक टीचर्सना एक विनंती आहे की आता स्पोर्ट्सच्या मुलांना हिनवायची खूप सवय अकॅडमिकच्या टीचर्सना असते, बघल तेव्हा ग्राउंडवर असते. आम्ही पण ग्राउंडवरच असायचो. मी कॉलेजला असताना कधी वर्गात बसलोच नाही, कायम ग्राउंडवर असायचो. हँडबॉल प्लेअर असल्यामुळे सकाळी सराव सुरू केला की कॉलेज संपलं की सराव बंद आमचा. तर तेवढा रिझल्ट आम्ही कॉलेजला आणि स्कूलला देत होतो. तर कुठं तर त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे त्याचं योगदान आहे, त्याला चालना दिली पाहिजे. शाळा कशासाठी?
खरं तर बापूसाहेब झपके साहेबांनी जी परंपरा सुरू केली होती स्वातंत्र्य सेनानी म्हणून, त्यांनी एकोणीसशे बेचाळीसच्या चलो जाव आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला, काही वर्ष जेलमध्ये राहिले. त्यानंतर त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या अमूल्य कामगिरी केली, जेणेकरून सांगोला तालुक्यामध्ये एकोणीसशे बावन्न साली पहिली माध्यमिक शाळा सुरू केली. तो जो वारसा आहे तो वारसा या ठिकाणी प्रबुद्धचंद्र झपके सर पुढे चालवत आहेत. सांगोला तालुका त्या पद्धतीने पूर्ण महाराष्ट्र राज्यातील खेळाडूंसाठी बास्केटबॉल खेळणारे जे खेळाडू आहेत त्यांना संधी मिळावी, त्यांना तालुका लेवलवरती, जिल्हा लेवलवरती, राज्यस्तरावरती खेळण्यासाठी संधी मिळावी, त्यानंतर त्यांना राष्ट्रीय लेवल आणि जर शक्य असेल तर भविष्यामध्ये ऑलिम्पिकपर्यंत जाण्याची संधी मिळावी म्हणून हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. सरांनी सांगितलं की मागील अनेक वर्षापासून ही स्पर्धा आयोजित केली जाते, अनेक विद्यार्थी यामध्ये सहभागी होतात, अनेक खेळाडू यामध्ये सहभागी होतात. स्पर्धा आणि हे अलीकडच्या काळातील अत्यंत महत्त्वाचं घटक झालेलं आहे. आपण आता नुकतंच झालेली ऑलिम्पिक स्पर्धा बघितलेली असेल, भारतातील किंबहुना महाराष्ट्रातील अनेक लोकांनी आणि अनेक स्पर्धकांनी त्यामध्ये यश संपादन केलं. काही असेल आपलं बॅड लक असेल, काही गोष्टी असतील, त्यामुळे आपलं सुवर्ण पदक या वर्षीच्या ऑलिम्पिकमध्ये भेटू शकेल नाही. मी अशा आशा व्यक्त करतो की आज जे या ठिकाणी जे स्पर्धक आहेत, जे आज या बास्केटबॉल खेळणार आहेत, भविष्यामध्ये नक्कीच चांगल्या स्तरावरती खेळून भारताची जी ऑलिम्पिक पदकाची अपेक्षा आहे बास्केटबॉल पूर्ण ती पूर्ण करतील. आज एखादा आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण टुर्नामेंट लवकर सुरू करायचे आहे. आजच्या कार्यक्रमासाठी आयोजकांनी मला बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.